शिरखेड ग्रामपंचायतवर हजारोचा धडकला मोर्चा, फुलेशाहू आंबेडकर वैचारिक कृती समितीचा एल्गार. मोर्शी तालुक्यातील शिरखेड येथील दिव्यांग दिलीप संभाजी खराते यांचे घर ग्रामपंचायत प्रशासनाने अतिक्रम संदर्भात पाडले. या विरोधात शिरखेड ग्रामपंचायत कार्यालयावर आज दिनांक वीस जून रोजी फुले शाहू आंबेडकर वैचारिक कृती समितीच्या वतीने भव्य तळाठोका आंदोलन व मोर्चा रिपाईचे तालुकाध्यक्ष अँड दिलीप सरदार यांच्या नेतृत्वात सिद्धार्थ बुद्धविहार ते ग्रामपंचायत कार्यालय येथे हजारो नागरिकांच्या सहभागातून हा मोर्चा काढण्यात आला. यावेळी मोठ्या प्रमाणात पोलिसांचा बंदोबस्त ग्रामपंचायतसमोर लावण्यात आला होता. यावेळी खराते यांना न्याय मिळाला पाहिजे, दीपक सरदार तुम आगे बढो, तुम्हारे साथ हम है, अशा प्रकारच्या घोषणा देत दणाणून सोडले. यावेळी मोठ्या प्रमाणात पोलिसांचा येथे बंदोबस्त लावण्यात आला होता. अपंग खराते यांना न्याय मिळाला पाहिजे अशी मागणी मोर्चातील जनसमुदायाची होती. त्यांचे अतिक्रमस्थित घर पाडले, त्यांच्यावर अन्याय झाला, या प्रकारच्या घोषणाही यावेळी मोर्चेकऱ्यांनी यावेळी दिल्या. या संदर्भात मोठ्या प्रमाणात गावातून ही रॅली काढण्यात आली. या रॅलीत हजारोच्या संख्येत महिला, युवा, युवती, नागरिक जुडले होते.